खारघरमध्ये कोयताधारी दरोडेखोरांची टोळी सक्रिय, रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण. पनवेल तालुक्यात अनेक दिवसांपासून चोरांचे प्रमाण वाढले आहे. खारघर वसाहतीलगत असणाऱ्या पेठ गावात मध्यरात्री हातामध्ये कोयता आणि चोरीचे इतर साहित्य घेऊन बनियानधारी टोळीतील चौघे जण फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याने रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या टोळीने पेठ गावात अनेक घरात चोऱ्या केल्या. तसेच पायात चप्पल न घालता, अंगावर शर्ट न चढवता बनियानमध्ये चोरी करण्यासाठीचे साहित्य आणि हातामध्ये कोयता घेऊन या टोळीतील घरफोडी करणारे चोर राजरोस फिरत आहेत. नवी मुंबई पोलीस अद्याप या कोयता बनियान टोळीला पकडण्यात असमर्थ ठरले आहेत. चोरांच्या राजरोस फिरतानाच्या व्हिडिओमुळे रहिवाशांनी पनवेल महानगरपालिकेकडे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याची मागणी केली आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.